दराच्या प्रश्नावरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरीही आक्रमक झालेत. काल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत कारखानदारांनी पाठ फिरवल्यानं शेतकरी सं त्यांनी संताप व्यक्त केला. त्यामुळं ऊस आंदोलन पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज मुख्यमंत्री devendrafadnavis कोल्हापूर दौऱ्यावर आले असता अज्ञात शेतकऱ्यांनी त्यांच्या ताफ्यावरती ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. शेतकऱ्यांनी कांड्या फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेमुळे पोलिसांची एकच तारांबळ उड्याचं उडाल्याचंही पाहायला मिळाले. मागील काही दिवसांपासून ऊस दराबाबत कारखानदार आणि शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्यात संघर्षाची स्थिती आहे. अशातच मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावरती ऊसाच्या कांडा फेकण्याचा प्रकार केल्यानं आंदोलन हे आणखीनच अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांचा ताफा ज्याने ज्यात होता तेथे घटनास्थळी कडक बंदोबस्त असतानाही पोलिसांच्या समोरच हा प्रकार घडलाय. अचानक घडलेल्या घटनेमुळे काही काळ पुणे बेंगलोर हा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत ऊसाच्या कांड्या आहेत बाजूला केलेत. आंदोलकांनी महामार्गावरती ऊसाच्या कांड्या भरलेली पोती टाकून निषेधही नोंदवलाय. एकरकमी F R P आणि साखर कारखान्यांची जी अडमुठी भूमिका आहे यावरून जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संताप उसळल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात कोल्हापूर जिल्ह्यात आंदोलन हे तीव्र होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये.